नमस्कार प्रेमळ भक्तांनो, तुम्हा सर्व भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर भाविकांनो, एका माऊली भक्ताच्या अनुभवाला सुरुवात करूया. श्री गजानन जय गजानन गणगण गणात बोते. अनुभवाचं नाव आहे महाराजांमुळे जीवनदान मिळाले. जय गजानन. काय म्हणतात, श्री गजानन विजय ग्रंथाच्या एकविसाव्या अध्यायात दिले आहे की मंदिराचे बांधकाम सुरू असताना एक मजूर तीस फूट उंचीवरून झोक जाऊन खाली पडतो, पण कुणीतरी त्याला चेंडूप्रमाणे उचलते व तो वाचतो. त्याला अलगद उचलणारे आपले महाराजच आहेत. महाराजांमुळे त्याला जीवनदान मिळाले. असाच काहीसा अनुभव आम्हालाही आला आहे. मी योगिनी गुंडे, आलाम मखाने, राहणार शहापुरा, जिल्हा ठाणे. मी याद्वारे श्री गजानन महाराजांच्या भक्तीचा अनुभव आपल्यासमोर मांडत आहे. पण मी याद्वारे अंधश्रद्धेचा प्रसार किंवा समर्थन करत नाही किंवा भक्ती, साधना आणि श्रद्धा यांच्याविषयी आस्था कमी करत नाही. फक्त मी मला आलेला विलक्षण अनुभव कथन करणार आहे. तेव्हा ह्या बाबतीत कुठलीही चूक झाल्यास मला क्षमा करावी. महाराजांच्या शक्तीची प्रचिती अशी की दोन हजार नऊमध्ये माझ्या जीवनात एक घटना घडली. माझा मुलगा दोन वर्षाचा असताना मी त्याला घराच्या गॅलरीमध्ये जेवण खाऊ घालत होते. मुलगा खेळाच्या नादाने साधारणपणे पंधरा फूट उंचीवरून खाली पडला. त्या क्षणी मनाला आघात होणारा प्रसंग पाहून मला काहीच सुचेनासे झाले. पण थोड्याच वेळाने मला आश्चर्याचा धक्का बसला. सर्वजण घरातील मंडळी आणि शेजारी यांच्या निदर्शनास आले की त्याला गंभीर अशी कोणतीही दुखापत झाली नाही किंवा खरचटले देखील नाही. आम्ही त्याला ताबडतोब तपासणीकरता डॉक्टरांकडे दाखल केले. डॉक्टरांनी त्याची तपासणी केली. साधारण अठ्ठेचाळीस तास निरीक्षण करून वैद्यकीय उपचार केले. त्यानंतर त्यास सोलापूर स्थित डॉक्टर वळंजकर यांच्याकडे दाखवले. डॉक्टरांनी प्रश्न विचारला, तुला कुठे दुखतं आहे का? त्यावर मुलाने उत्तर दिले की मी पडलो ना तर मला कोणीतरी कॅच केले, ते जयबाप्पा होते. अशा प्रकारे मला प्रत्यक्ष महाराजांच्या प्रचितीचा विलक्षण अनुभव आला. महाराजांची विलक्षण अदृश्य शक्ती नेहमीच माझ्या सोबत असल्याचा अनुभव मला नेहमीच येत असतो. मागील वर्षी शहापूर, जिल्हा ठाणे येथील खर्डी या गावी श्री गजानन महाराज भक्त मेळावा आयोजित करण्यात आला होता. शहापूर श्री गजानन महाराज उपासना केंद्राच्या भक्तांसमवेत भक्त मेळावा करिता यथासांग सेवा करण्याची संधी मिळाली.
यातून मिळणारी मनाची शांतता, आशीर्वादाची अनुभूती माझ्यासाठी विलक्षण होती. या कार्यक्रमाकरिता काही महिला आणि भक्तगण, ज्यात अधिकतर ज्येष्ठ महिला होत्या, महाराष्ट्राच्या अनेक विभागातून उपस्थित राहिल्या होत्या. त्यांची राहण्याची सोय व इतर आवश्यक गोष्टींची तयारी इत्यादी सेवा करण्याची मला संधी मिळाली. याद्वारे महाराजांनी माझ्याकडून पुण्यकर्म करून घेतले. यांचेच फळ म्हणून मला महाराजांच्या पादुकांची एक जोडी घरी कायमस्वरूपी पूजा अर्चना करण्यासाठी प्रसाद स्वरूपात प्राप्त झाल्या. मी आजही नित्यनियमाने पादुकाचे पूजन, अभिषेक आणि अर्चना करते. याद्वारे परिवारात अदृश्य शक्ती घरात वास करत असून याद्वारे चांगली कर्म करण्याची प्रेरणा कुटुंबातील प्रत्येक सदस्याला मिळाली आहे. श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन, गण गण गणात बोते. योगिनी शिवराज आल्लाम मखाने, राहणार शहापूर, जिल्हा ठाणे येथील या माऊली भक्ताचा अनुभव.
तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये गण गण गणात बोते टाईप करा. धन्यवाद.